महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरी, खून, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार, अल्पवयीन मुलींवर बलात्कार अशा अनेक घटना घडत आहेत. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका विधी संघर्षित बालकाने एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवून पीडित मुलगी गर्भवती झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलगा आणि अल्पवयीन पीडित मुलगी यांचे काही दिवसांपासून प्रेम संबंध सुरू होते आणि याच प्रेम संबंधांचं रूपांतर नंतर शारीरिक संबंधांमध्ये झालं. अल्पवयीन मुलानं पीडित मुलीला आपल्या मानलेल्या बहिणीच्या घरी नेलं आणि पीडितेच्या मनाविरुद्ध तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. या शारीरिक संबंधामुळे पीडित ही सहा महिन्यांची गर्भवती राहिली. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे इथे दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पीडित गर्भवती हीच अलिबाग हॉस्पिटल इथे उपचाराकरिता पाठवण्यात आली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने या संपूर्ण गुन्ह्याचा तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.